त्यांनी थोडं बहुत आपलं गाव आहे, आपला परिसर आहे, काही तरुणांनी पण पुढे येऊन आता त्या टेकडीवर झाडं लावतायत, सात हजार फुटावरून पाणी आणलंय, तसं इथं पण दुतर्फा झाडं लावा ना. आता इथं कोणीतरी मी त्या दिवशी बघितलं, इथं नारळाचं झाड, तिथं नारळाचं झाड, तिथं नारळाचं झाड. अरे बाबा, दहा फुटावर पाच फुटावर नारळ नसतो लावायचा, नारळ पंचवीस फुटावर लावायचा असतो. तीस फुटावर लावला तर आणखीन चांगला, कारण वर नारळ एकमेकात शिरलं तर कधीच त्या खाली एक नारळ तुम्हाला देणार नाही. सगळ्या खाली बारीक नारळ आलं की ते खाऊन टाकतील. त्याच्यामुळं लावताना काय पद्धत लावली पाहिजे, कुठलं टेक्निक वापरलं पाहिजे, एवढं तिथं आपल्याला शिकवतात कृषी विज्ञान केंद्रात. जरा माहिती घ्या ना, तिथं बघा ना. आपल्याला सगळं समजतं असं नाही, मलाही सगळं समजत नाही. मी पण रोज काहीतरी नवीन काही शिकण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे त्याच्यातली मधली दोन दोन तीन तीन झाडं लावावी लागतील, काढावी लागतील, नाहीतर कशी काय काय प्लॅनिंग करून नारळ लावलाय का नारळाची स्क्रीन करायचं का काय, मला काही कळलं नाही. पण मला का त्यांनी असा विचार केला असेल, जरी चोरीला गेले तर याच्यातले पन्नास टक्के चोरीला गेले तरी पन्नास टक्के राहतील आणि ते जगतील, असं काही प्लॅनिंग असलं तर माहीत नाही. कारण मी बा काटेवाडीलाच नारळ लावले त्यावेळेस माझे चोरीला जायचे, मी पुन्हा आणून लावायचो. आई म्हणायची, अरे आजी चोरीला जातात कशाला लावतो? म्हणलं मला बघायचं आहे चोर थकतोय का लावणारा थकतोय. मी खोटं नाही सांगत, आज माझ्या काटेवाडीला बघा सगळ्या बाजूने नारळ. मी थकलो नाही, ती शेवटी त्यालाच लाज वाटायला लागली, किती जायचं चोरायचं, आणि मग नंतर बंद झालं. अशा पद्धतीनं आपण करावं असं आशिष मला तुला जरूर सांगायचंय.